नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शेवगाव अवकाळी एकशे सतरा क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये जाते पांढरा तूर. पुढील बाजार समिती बीड अवकाली आहे चोपन्न क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे तेहतीस रुपये जाते पांढरा तूर. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली बावीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये जाते जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वणी आवकाली एकशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे ऐंशी रुपये, कमाल दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये जाते लाल तूर.